hanuman jayanti निमित्तानं हनुमानाचं जन्मस्थान अर्थातच नाशिकच्या Anjaneri पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या Siddha Hanuman मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली. रामनवमीपासूनच इथे उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली असून मूर्तीला महावस्त्र परिधान करण्यात आले. आज पहाटे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येऊन सहा वाजून पंधरा मिनिटांनी हनुमानाचा जन्म सोहळा इथं पार पडला आणि भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. दरवर्षी महाराष्ट्रासह इतर राज्यातून भक्त दर्शनासाठी मोठ्या संख्येनं Anjaneri ला दाखल होत असतात. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
हनुमानाचा जिथे जन्म झाला त्या Anjaneri पर्वतावर देखील हनुमानाचा हा जन्मोत्सव जो आहे तो पार पडलेला आहे. मी आता या पर्वताच्या पायथ्याशीच असलेल्या या हनुमानाच्या मंदिरामध्ये आहेत आणि इथे देखील सहा वाजून पंधरा मिनिटांनी हनुमानाचा जन्म जो आहे तो झालेला आहे. वाजत गाजत मिरवणूक ही काढण्यात आली आणि आपण बघत आहोत जन्म पार पडताच भाविकांसाठी दर्शनासाठी हे मंदिर जे आहे ते खुलं करण्यात आलेलं आहे. राज्यभरातून अगदी पहाटेपासूनच भाविकांनी इथे गर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर या भव्य अकरा फुटी अशा मूर्तीला महावस्त्र हे परिधान करण्यात आलेलं आहे. मंदिराला सुंदर अशी आकर्षक सजावट देखील करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत जोशी गुरुजी, त्यांच्याशी आपण बोलूयात. गुरुजी, कसा सोहळा पूर्ण पार पडलेला आहे?
जय श्रीराम. या इथं सकाळी म्हणजे तीन दिवसाच्या उत्सवामध्ये आज सकाळी <coughs> हनुमानांचं महापूजन वगैरे षोडशोपचार पद्धतीने करण्यात आलं. भक्तांद्वारा म्हणजे आपले जे भक्त आहेत त्यांच्याच हस्ते हनुमानांचं आवाहन आणि स्थापन पूजन वगैरे करून आणि सर्व प्रकारे हनुमानांना इथं बाल हनुमानांची जी मूर्ती आहे त्याला एक पूर्ण पडदा लावलेला होता, तर तो पडदा काढून त्यांना पुष्पवृष्टीने जल्लोष साजरा करण्यात आला.
भाविक देखील या मारुतरायाचं दर्शन घेण्यासाठी अगदी पहाटेपासून दाखल झाले आहेत. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Maza, Anjaneri.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.